कुठले आहे तुम्ही? कुठले आहेत तुम्ही? होय. कुठले आहे तुम्ही? कुठले आहे तुम्ही? गाव कुठलं? सोलापूर जिल्हा आहे. रोडच्या कडेला का राहताय? रोडच्या कडेला का राहताय? इथं राहायचं कारण काय? कोण सांभाळत नाही काय?
आणि आहे ठीक आहे. आम्ही उपास उपासात जे आम्ही अन्न उरवतो ते अन्न गरम गरम सकाळी उसळ, भाकर, पोळी, भाजी, काय भात असेल.
तर मित्रांनो, आज आपण आहे सोलापूरमध्ये. सोलापूर म्हणजे स्मार्ट सिटी हे जर तुम्हाला माहितच असेल तर सोलापूरमध्ये रोडच्या कडेला अतिशय भयंकर प्रकारे लोक आपलं जीवन जगत आहे. सोलापूरकर चांगले आहेत याचं एक जिवंत उदाहरण तुम्हाला मी आता देतोय. ह्या लोकांना खाय प्यायची काहीच कमी नाही. जे रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगतात त्या लोकांना खाय प्यायची कमी नाही, पण रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत असताना ते बाथरूमचा वापर करतात का, रोज आंघोळ करतात का, इथनं जाणारे लोक तोंडाला नाकाला रुमाल बांधून जातात की एवढी भयंकर दुर्गंध ह्या रोडला येते. तर ह्या पूर्ण घाण परिसर आहे. तर एक आजोबा जेवण वाढताना आपल्याला इथं दिसले, त्यांच्याशी थोडक्यात आपण जाणून घेऊ. दादा, तुम्ही सोलापूरचेच का?
हो, सोलापूरचे.
बरं, तुम्ही आता हे अन्नदान किती दिवसापासून करताय?
हे आमचे, मी आहे स्वतः ख्रिश्चन.
बर बर
आमच्या ख्रिश्चनचे चाळीस दिवस उपास आहेत आता.
बर हा
त्या उपासात ते अन्न आम्ही घरी न उरवता ते गरम गरम भाकरी, उसळ, चपाती, भात असं करून सोलापूर.
बर बर तुम्ही प्रॉपर सोलापूरचे का? सोलापूर चांगलं शहर आहे, स्मार्ट सिटी आहे.
हो हो, चाल नाही.
पण सोलापुरातलं मला एक गोष्टीचं खूप वाईट वाटतं की सोलापुरात रोडच्या कडेला अशी बरीच माणसं जगत आहेत.
फार फार सिव्हिलच्या भोवती तर फार आहेत.
मग मला काय वाटतं, प्रशासनाने याच्यावर काय केलं पाहिजे का?
काय करत नाही प्रशासन, ढिल्ल आहे तर काय करता.
नाही केलं पाहिजे, काळाची गरज आहे.
केलं केलं पाहिजे त्यांनी.
कारण
आता हे बघा, सगळे समोर उघड्यावर पडलेत.
हो, पूर्ण सोलापुरात किंवा सिव्हिलच्या परिसरात रोडच्या कडेला भयंकर पद्धतीने माणसं आपलं आयुष्य जगतात.
हो,
याच्यासाठी प्रशासनानं काय तर केलं पाहिजे, त्या लोकांना आधार दिला पाहिजे, चार बाजूला कंपाऊंड मारून आत त्यांची सांभाळ केलं पाहिजे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हे सोय केली पाहिजे.
अगदी काळाची गरज आहे. तर शासनाला किंवा प्रशासनाला कळकळीची विनंती करतो किंवा आजोबाही सांगतेत की ह्या अशा रोडच्या कडेला जगणाऱ्या लोकांसाठी काय तर तुम्ही नियोजन करा, एवढी कळकळीची विनंती आहे. कसं वाटतंय आजोबा, काय चुकीचं आहे का आपल्या ह्याच्यात?
नाही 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 अगदी बरोबर आहे. आणि खरंच ह्या लोकांची सोय व्हायला पाहिजे.
गरजेचं आहे, कारण खूप दिवस झाला हा मुद्दा आम्ही इथनं येतोय जातोय, आम्ही पंढरपूरचे, खूप दिवस झालं बघतोय, पण वाटलं की काळाची गरज आहे, हा मुद्दा उचलून धरण्याची गरज आहे.
हा, बरं. आता आम्ही आमच्या घरी उपास असतात, उपासाचं उरलेलं अन्न आम्ही घरात न ठेवता ते खर्ची घालून गोरगरिबांना दान करतो.
चांगलं काम आहे मित्रांनो. सोलापूरमध्ये उपाशी तर कोण मारणार नाही याची गॅरंटी सोलापूरकर नक्कीच देतात. पण हा हा पण विषय एवढा आहे की रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगणं ही दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रासारख्या अशा चांगल्या ठिकाणी हा विषय घडतो.
आहे पण एक वेळ उपास, एक वेळ पाणी पिऊन जगतात. बरोबर आहे,
तर कळकळीची विनंती आहे प्रशासनाकडून, या लोकांसाठी काय तर तुम्ही करा आणि सोलापुरातील असे रोड रस्ते स्वच्छ आणि सुंदर दिसतील याच्यासाठी जर काय तर करा. आणि ही घाण किंवा ह्या लोकांनी इथं केलेला सगळा विषय आहे.
बरोबर आहे.
हे इथनं काढावं. सोलापूरकरांना विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्या की ह्या लोकांना हक्काचं घर मिळणं गरजेचं आहे. कुठं जर एखादं बेघर निवारा केंद्र असेल तर त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट करायची.
करू शकतात ते, केलं तर करू शकतात.
हा, सोलापुरात जर बेघर निवारण केंद्र असेल तर त्या ह्या लोकांना त्या ठिकाणी शिफ्ट करून त्यांची देखभाल करण्यात यावी आणि देखभाल अशी करावी की त्याला चार बाजूने खूप मोठं कंपाऊंड असावं आणि यांना स्वतःच्या मर्जीनं कुठं जाता येऊ नये, अशी देखभाल करावी एवढीच विनंती आहे.
बरोबर.
तर आज सोलापुरात पूर्ण आम्ही दिवसभर फिरून रोडच्या कडेला कुठं कुठं माणसं जगतात हे तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
इथंही तेवढंच आहे, सिद्धेश्वर मंदिर जवळ बी तेवढंच आहे.
हो, मंदिराजवळ पण जाणार आहे आम्ही.
मंदिर भयंकर.
हो, नक्कीच नक्कीच पूर्ण मंदिराजवळ पण जाणार आहे. धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, सध्या मी तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटल ह्या परिसरातील भयानक वास्तव दाखवलेला आहे. तर सिव्हिल परिसरात अशा बेघर लोकांना राहण्यासाठी अशी खोके दिले जातात. हे खोके तुम्ही नीट पाहू शकता. ही खोकी जनावरांना नाही, माणसाला राहण्यासाठी दिले गेलेले आहेत. तर सिव्हिल हॉस्पिटल सारख्या असल्या व्ही I P रोडला, हे सिव्हिल हॉस्पिटलचा एरिया आहे आणि व्ही I P road आहे. बरेच दिवसात दिवसभरात लाखो गाड्या इथनं येत जात असेल जात असतील, बरेच व्ही I P पण इथून जात असतील. पण एक साधा सोपा प्रश्न आहे की ह्या लोकांना राहायची सोय झालीच पाहिजे. हाच आपला ह्या व्हिडिओ मागचा मुद्दा आहे. तर आपण सध्या आहोत सिव्हिल हॉस्पिटल या परिसरात. तर आपण आता जाणार आहोत सिद्धेश्वर मंदिर या परिसरात. आणि पूर्ण सोलापुरात असे रोडच्या कडेला बरेच लोक राहतात, त्यांची राहायची सोय प्रशासनानं केलीच पाहिजे. प्रशासनानं हा व्हिडिओची दखल घेतली पाहिजे. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा मित्रांनो. प्रशासनाने ह्या व्हिडिओची दखल घेऊन ह्या लोकांना सोलापूरमध्ये कुठे तर राहायची सोय केली पाहिजे. तर माणसं असल्या कडक उन्हात रोडच्या कडेला वाईट अवस्थेत मित्रांनो जीवन जगत आहेत. त्यांना गैरसोय जी त्यांची होती ती गैरसोय टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तुमचा एक शेअर या लोकांना नक्कीच हक्काचं घर देण्याची मदत करू शकतो. तर प्रशासनाला कळकळीची विनंती आहे आणि प्रशासनाला एवढी विनंती करतो की या लोकांसाठी काय तर तुम्ही करा. सोलापुरात हे लोक बेवारस अवस्थेत जगत आहेत, तर एवढीच विनंती करतो. आणि दुसरं लोकेशन तुम्हाला दाखवतो. आता आपण आहे सिव्हिल हॉस्पिटल या परिसरात आणि आता आपण चाललोय सिद्धेश्वर मंदिर या परिसरात. तर पूर्ण व्हिडिओ वॉच करा मित्रांनो. चला साईडला घे, साईडला.
हो अरे.
नाव काय हो? कुठले तुम्ही?
इकडे इकडे रे,
हा, कुठले आहेत?
इकडे रे म्हणलो.
मग रोडच्या कडेला का असं राहताय?
हा, जेवण गेलो.
तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही कशा प्रकारे स्टेशन परिसरात, सोलापूर स्टेशन परिसरात असं माणसाला माणूस न समजता जनावरासारखं एका कोपटात ठेवलेलं आहे. तर हे पूर्ण सोलापुरातलं मी तुम्हाला दाखवलंय. अं, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल असेल, परत सिद्धेश्वर मंदिर परिसर असेल, स्टेशन परिसर असेल, या ठिकाणी अत्यंत वाईट अवस्थेत माणसं आपलं आयुष्य रोडच्या कडेला एकदम वाईट पद्धतीत जगत आहे. त्यांना स्थानिक लोक जेवण देतात, पाणी देतात, तिथपर्यंत ठीक आहे, पण माणसं असं रोडच्या कडेला जगणं अत्यंत वाईट गोष्ट आहे. शासनाला कळकळीची विनंती हात जोडून करतो, अशा लोकांना राहायची सोय तुम्ही करा. तुमचे कुठं तर केंद्र असतील, बेघर निवारण केंद्र, वृद्धा वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, बेघर आश्रम, हे काय तर असेल सोलापुरात, तर शासनाने याची दखल घ्यावी आणि रोडच्या कडेला जगणाऱ्या लोकांना एक आधार हक्काचं देण्याचं काम करावं, एवढंच विनंती करून सांगतो. आमचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प पुन्हा एकदा राबवून त्यांनी व्यवस्थित या माणसांची राहायची सोय केली पाहिजे. पूर्ण सोलापूर शहरामध्ये आम्ही फिरून हा रेस्क्यू करून तुम्हाला दाखवलेला आहे की सोलापूर शहरात रोडच्या कडेला माणसं अत्यंत वाईट पद्धतीत ज-, जगत आहे. स्मार्ट सिटी तर आहे, पण अशा स्मार्ट सिटीमध्ये लोक आपलं आयुष्य एकदम वाईट पद्धतीत जगत असेल. सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर सगळ्यात वाईट अवस्था आहे. त्याच्यानंतर सिद्धेश्वर मंदिर परिसर असेल, त्याच्यानंतर स्टेशन परिसर असेल, या ठिकाणी बेवारस लोक आपलं आयुष्य रोडच्या कडेला एका कोपटात जगत आहे. एखादं जनावर सुद्धा अशा जागेत न राहणार त्या ठिकाणी माणसं जगत आहे. त्यांची मजबुरी आहे, पण प्रशासनाने याची दखल घेऊन त्यांना हक्काचं घर द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून प्रशासनापर्यंत किंवा, अ, जे काही संबंधित याचं काम करत त्या लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.